शहराध्यक्ष अरविंद शिंदे आपल्या बरोबर आहेत. काय नेमकं वर झालेलं आहे? पोलिसांबरोबर चर्चा झाली, गुन्हा दाखल झाला का पहिली गोष्ट?
FIR दाखल केलेली आहे. आम्ही MLC report दिलेला आहे ससून हॉस्पिटलचा. त्यांना गुन्हा दाखल करणंच भाग्य आहे. जर गुन्हा दाखल केला नाही तर कोर्टाचे ताशेरे ओढले जाईल. पण त्याहीपेक्षा त्यांनी FIR दाखल केली, आता त्याच्यावर कारवाई करायची आहे. त्यांना गुन्हा दाखल केलाय, ज्याच्यात घाटे, मंजुषाताई नागपुरे आणि दुष्यंत मोहोळ यांना आरोपी केलेला आहे. त्यांच्या चिथावणीखोर भाषणामुळे सगळं झालेलं आहे. पण त्याहीपेक्षा महापौर या पदाला लाजवेल असं कृत्य आज महापौरांनी केलेलं आहे. एक संविधानिक पद असताना ते रस्त्यावर उतरून चिथावणीखोर भाषण करतात. अत्यंत चुकीच्या पद्धतीने आजचं आंदोलन झालेलं आहे. कायदा सुव्यवस्था आहे की नाही हा प्रश्न आज पुणे शहरामध्ये आहे. तुम्ही आमच्याच कार्यालयावर येता, आमच्याच कार्यालयावर, आणि परत असं सांगता की तुम्ही गुन्हा करायचा का तुम्हाला, नाही तर तुमच्यावर पण गुन्हा दाखल करावा लागेल. अशा पद्धतीने पोलीस आम्हाला दबावात घ्यायला बघतात. आम्ही म्हणलं तुम्हाला काय खोटे गुन्हे आमच्यावर दाखल करायचे करा, पण या तिघांच्या नावावरचा गुन्हा आता दाखल झाला पाहिजे, अन्यथा उद्या पुणे शहरात मोठं आंदोलन उभं राहील.
म्हणजे आता काँग्रेसवरती पण गुन्हे दाखल करायची तयारी झाली आहे
खोटे गुन्हे दाखल, पूर्ण बोला, खोटे गुन्हे दाखल करण्याची तयारी करतात.
का? पण काँग्रेसवर कशासाठी त्यांनी काही डिस्क्रिप्शन दिलं, कशामुळे गुन्हे दाखल करायचे?
ते म्हणतात तुमच्याकडनं आमच्याकडे दगडफेक झाली, आमच्या 3 महिला कॉन्स्टेबल आमच्या जखमी झाल्यात, पण एकही महिला कॉन्स्टेबल जखमी अवस्थेत दिसत नाही, एकही भाजपचा कार्यकर्ता जखमी अवस्थेत दिसत नाही. फक्त दिसतोय जखमी तो काँग्रेसचा कार्यकर्ता, तुटलेल्या गाड्या काँग्रेसच्या, आणि गुन्हा दाखल करण्याच्या वेळेला किचकिच कुचकुच कुचकुच.
तर मग उद्यापासून काय भूमिका असणार आहे? आज तर अजून काही झालेलं नाहीये.
या FIR वर जर पुढील कारवाई झाली नाही तर मोठं आंदोलन पुणे शहरात उभं राहील.
नक्कीच माझ्याबरोबर काँग्रेसचे शहराध्यक्ष अरविंद शिंदे होते. जसं त्यांनी सांगितलं की या सगळ्या प्रकरणामध्ये भाजप विरोधात गुन्हे दाखल करण्याच्या मागणीसाठी सगळे हे काँग्रेसचे कार्यकर्ते जे आहेत त्यांनी फरासखान्याच्या बाहेर ठिय्या आंदोलन केलं. मात्र आता पोलिसांकडून असं म्हटलं जात आहे की गुन्हे दाखल करायचे असतील तर दोन्हीकडच्या कार्यकर्त्यांवरती गुन्हे दाखल होतील, काँग्रेसवरती सुद्धा गुन्हे दाखल होतील असं सांगितलं जात आहे. त्यामुळे अर्थातच तुम्हाला आमच्यावर खोटे गुन्हे दाखल करायचे तर करा, मात्र पहिल्यांदा भाजपवरती गुन्हे दाखल झाले पाहिजेत अशी मागणी केली जाते. अर्थात या सगळ्याच्या नंतर काँग्रेसवरती सुद्धा गुन्हे दाखल केले जातात का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. दुसरीकडे काँग्रेसने ज्या भाजपच्या कार्यकर्त्यांवर, पदाधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्याची मागणी केलेली आहे त्यामध्ये सगळी मोठी नावं आहेत. शहराध्यक्ष धीरज घाटे असतील, महापौर मंजुषा नागपुरे असतील, युवा मोर्चाचे अध्यक्ष दुष्यंत मोहोळ असतील, अशा सगळ्या मोठ्या कार्यकर्त्यांवरती गुन्हे दाखल करून त्यांना अटकेची मागणी केलेली आहे. त्यामुळे या प्रकरणामध्ये खरंच आता कुणाला अटक होत आहे का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र आज जे काही पुण्यामध्ये घडलेलं आहे, आज या आंदोलनामुळे संपूर्ण पुणे शहराची एक जी गरिमा आहे, सांस्कृतिक शहर म्हणून ओळखलं जातं, इथल्या राजकारणाला एक वेगळी ओळख आहे. कुठेही एका चौकटीच्या बाहेर जाऊन या ठिकाणचं राजकारण होताना पाहायला मिळत नाही किंवा अशा पद्धतीनं राजकारणामध्ये एकमेकांची डोकी फोडण्यापर्यंत कधीही हे राजकारण आलेलं नव्हतं. पहिल्यांदा पुणे शहरामध्ये एखाद्या आंदोलनाने इतकं हिंसक वळण घेतलेलं पाहायला मिळतंय. त्यामुळे संपूर्ण पुणे शहराच्या दृष्टिकोनातून सुद्धा ही लाजीरवाणी बाब आहे असंच म्हणावं लागेल. कॅमेरा पर्सन निलेशसह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.